पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
स्त्री ही कुटुंब व समाज व्यवस्थेचा कणा आहे. त्यांनी आपले कुटुंब सांभाळून स्वतःच्या कर्तृत्वावर पुरुषांच्या बरोबर राजकारण, समाजकारणाबरोबरच विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. त्या कर्तबगार आहेत, त्यांना पाठबळ द्या, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिका रजनीताई हिरळीकर यांनी केले. त्या कोल्हापूर येथील राजर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आयोजित जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांच्या सत्कार समारंभात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. अध्यक्षांनी संघाचे अध्यक्ष कावजी कदम होते. त्या पुढे म्हणाल्या, राजकारणातील अत्युच्च पदापासून आकाशात झेप घेणाऱ्या कल्पना चावलांनी आपण अबला नसून सबला आहे हे दाखवून दिले आहे. आज समाजातील दीन, दलित, उपेक्षित लोकांसाठी निस्वार्थीपणे कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार होतोय. ते इतरांना मार्गदर्शक व आदर्शवत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांना संधी द्या, त्या नक्की समाजहित साधणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वागत श्रीमती अनिता आवटी यांनी केले, तर प्रास्ताविक श्रीकांत आडिवरेकर यांनी केले. कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सत्कारमूर्ती श्रीमती मंगल अशोक घाडगे, सौ विमल उत्तम पोखर्णीकर, सौ अनिता जयवंत पाटील, सौ ऐश्वर्या विलास देसाई, सौ संगीता संदीप कदम, डॉक्टर सौ पल्लवी महेश मूग, सौ वेदा महेश सोनोले, सौ प्राजक्ता रामचंद्र कुलकर्णी या भगिनींच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन संघाने यथोचित सत्कार मान्यवरांच्या हस्ते तसेच ज्येष्ठ साहित्यिका रजनीताई हिरळीकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात संघाचे अध्यक्ष के. डी. कदम, उपाध्यक्ष के. बी. गुरव, सचिव श्रीकांत आडिवरेकर, पत्रकार एन. एस. पाटील, पत्रकार प्रकाश पाटील, आर. डी. कांबळे, बाजीराव शिपुरे, बी. बी. पोर्लेकर, रवींद्र मेस्त्री, विजय तुप्पत, रंगराव पाटील, डॉक्टर मानसिंग जगताप, सौ राजश्री सूर्यवंशी, सौ विमल स्वामी, अशोक कांबळे, शोभा पाटील, शोभा पोर्लेकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिता आवटी यांनी केले, तर संघाचे अध्यक्ष कावजी कदम यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.